तुम्ही जे उभे आहे का ते 4 फूट आहे. मोजून बघा, तुम्हाला असं दिसणार नाही काहीच. 1 फूट,
कॅमेरा बाजूला.
1 फूट, हे 2, 3 आणि हे 4.
दोन, तीन, चार.
हा, तिथून मोडा काढी. आता आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटते की बुवा एवढे अंतर आपल्याला पाहताना लय कमी दिसते की नाही. तर आता बघा तुम्ही ते परी झाड पलीकडे करा एक जण. हा, आणि अलीकडे करा. किती आहे? आहे का 4 फूट?
4 फूट.
आहे ना? पण तुम्हाला असं बघितलं तर वाटते काय, जसं लॉन असते का शेतामध्ये, म्हणजे जसं लॉन असते का गार्डन मध्ये, तसं हा प्लॉट लॉन सारखा पूर्ण टेबल प्लॉट होईल.
4 फूट आहे. नाही नाही.
तर तुमचं गाव कोणतं आहे प्रॉपर?
पारडी बंगला, उमरखेड तालुका.
हा, तुमच्याकडे काय अडचणी आहे म्हटले?
अडचण काय नाही, आता पिकन झाले हरभरे 7 आणि 6 ची आवरेज आली.
हा हा, तुम्ही या पद्धतीने नाही का?
या पद्धतीने केलं ना, आता या पद्धतीने करायला आता विरोध होते खूप, अंतर जास्त असल्यामुळे.
काय म्हणाले घरचे? घरचे काय म्हणतात?
घरचे लावू देत नाहीत, म्हणजे एवढं अंतर घेऊन का बास टाकून झोपायचं काय?
<laughs> तुम्हाला आवरेज किती?
हो. नाही, आमच्या इकडे या अंतरामध्ये कापूसच लावतात ना 4 फुटात.
असं का?
हा, कापूसच लावते.
ठीक आहे. तुमच्या इकडे काय म्हटले ते समस्या?
हे रोगी आला, हे तांबारा असा मरायली झाड हे हे पिवळे.
हे तांबारा असे पानं पडेल की नाही? तर याला काय करा, 2 दिवसात जिथं जास्त थंडी पडली आणि त्याच परिस्थितीमध्ये जर पाणी दिलं आपण तर अशा प्रकारे तांबारा लवकर येते. तर याला काय करा, एलियट घ्या 40 ग्राम किंवा जर लिक्विड भेटलं तर 40 ml घ्या.
हम्म.
एलियट 40 ग्राम घ्यायला, केम म्हणजे इमामॅक्टिन येते ते 40 ml घ्या आणि एक्स्ट्रा 10 ग्राम घ्या. लवकर फवारणी करा, नाही तर हा पूर्ण प्लॉट एकाला एक हे वाढत जाते समजा. तर त्याच्यासाठी लवकर फवारणी घ्या, ज्याला तांबेरा म्हणतो ना आपण.
हम्म.
यावर्षी लवकर आला, हा शेवटी शेवटी येते. आणि याचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त गावरानीमध्ये येते समजा, जिथं काबुली वगैरे घेतो का आपण त्याच्यामध्ये याचा प्रादुर्भाव होत नाही.
हम्म.
पुढच्या वर्षी करता का मग तुम्ही या पद्धतीने?
करतो करतो 100%.
हा, आता हे बघा, हे पहा बरं झाड, असं करा तुम्हाला लक्षात येते केवढं फैललं समजा.
हम्म.
याचे फोटो किती आहेत?
फुटवे खूपच आहेत हो, खूपच.
हा, पिवळा पडला का खालून?
नाही नाही,
मग ते महत्वाचं आहे. याचे फोटो किती आहेत भाऊ?
फुटवे आता काय मोजावं फुटवे.
कॅमेरा घ्या ना थोडा अलीकडे, तुम्हाला बोलत आणावं लागते काही इकडे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 14.
मेन फुटवे, हा मेन फुटवे ना.
हो
आणि झाडातलं अंतर सुद्धा दाट आहे ना, दाट असून फुटवे लागले की नाही, त्याच्यामुळं याचं कारण कसं आहे की तुमच्या एकूण 4 फूट अंतर आहे.
हो
आता 4 फुटाचं अंतर मिळालं म्हणजे त्या तिकडल्या झाडाला आणि इकडल्या झाडाला 2-2 फूट मदत यायला लागेल, तो एक फटा गॅप होईल की नाही.
हो.
कुठलंही पीक पहा, जेव्हा जमिनीच्या वर येणारं कुठलंही पीक जेवढं अंतर आहे समजा ते पहिले मिळते, म्हणजे आडवा पहिले पसरते, नंतर हे जेव्हा आडवं मिळते पूर्ण तेव्हा ते वर वाढण्यास सुरुवात करते. त्याच्यामुळे लागवडीचं अंतर 14 इंच 15 इंच सोडून द्या घेणं. आता आता ते आई आपल्या वडिलांना त्यांनी केलं, आता तुमच्या पद्धतीने एकरभर करा यावर्षी. करू देतील ना एकरभर तरी?
100% करू दिलं नाही तरी करतोच आम्ही, भानगडी करून.
भानगडी करून का? <laughs> चाल, फोटो घ्या साहेब.